Prabandhbhumi न्यूजचे दोन लाख सबस्क्रायबर पूर्ण झाल्याबद्दल प्रबंधभूमीच्या सर्व प्रेक्षकांचे आभार व प्रबंधभूमी टीमचे अभिनंदन.
महाराज, सातपुडा पर्वताच्या पायथ्याशी आपल्या नाटेश्वर म- मंदिर बसलेलं आहे आणि श्रावण महिना चालू आहे.
बरोबर.
काय सांगणार या मंदिराबद्दल?
हे सरांना सातपुडा पायथ्याशी मंदिर आहे. हे मंदिर खूप पुरातन आहे. हे नाटेश्वराचं मंदिर आहे, स्वयंभू मंदिर आहे, जागृत मंदिर आहे. हे सातपुडा पायथ्याशी एकांत मंदिर हे अकराशे सेहेचाळीसचं मंदिर आहे आणि जागृत असल्यामुळे हे मंदिरात खूप गर्दी राहते.
श्रावण महिन्यामध्ये भाविक द- दर सोमवारी येत असतात, तर क- स- सकाळी किती वाजेपासून?
सकाळी कमीत कमी दोन वाजेपर्यंत दोन वाजेपासून लोक येणं सुरू सुरू होऊन जातात.
चार वाजेपासून
संध्याकाळी सात आठ वाजेपर्यंत खूप मंदिरात खूप गर्दी असते नाटेश्वर मंदिरावर. इथे सासू सुन्याची दोन मागे विहीर आहेत, एक आपले गंगा म्हणून विहीर आहे, एक अगस्त्य मुनीची समाधी आहे, खाली दोन मंदिरं आहेत शंकराचे बांधलेले. इथे एक चिंतेश्वर आहे, महादेव आहे आणि मंदिर खूप पुरातन आहे, एक राजाने बांधलेलं मंदिर आहे.
त्या हे जे श्रावण महिन्यामध्ये पूर्ण महिन्याभर भाविक येत असतील?
भ- भरपूर ह्या नाटेश्वराच्या भूमीमध्ये आणि खूप लोक महिन्याभर कंटिन्यू येतात. मान मानते, प्रसाद वाटप, लड्डू वाटप, पेढे वाटप, काही वाटप असतं दर सोमवारी पण. आणि बाराही महिने आणि एक महिन्याभर तर खूप गर्दी असते नाटेश्वर मंदिरावर.
हो. श्रावण महिना आणि अजून क क- कधी आहे?
या ठिकाणी श्रावण महिन्यामध्ये, श्रावण महिना झाल्यानंतर शिवरात्र, शिवरात्रीचा महाभंडारा होतो. महाभंडाऱ्यानंतर श्रावण महिन्याची आपली सुरुवात होते आणि श्रावण महिन्यामध्ये पूर्ण महिनाभर पूर्ण महिनाभर या ठिकाणी भाविकांची गर्दी असते. भाविकांची आणि मनातल्या ज्या इच्छा आहेत त्या पूर्ण होतात आणि म्हणून नाटेश्वराचे हे मंदिर आजही सातपुड्याच्या पायथ्याशी एकांतात बसलेले आहे.
ओके.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, प्रबंधभूमी ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.